नेरूळमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाला. आज याच्यापेक्षा दुप्पट झाले असते, दंगली घडल्या असत्या. तुम्ही एक बाजू विचार करा, दुसरी बाजू पण विचार करा ना. प्राण प्रतिष्ठा ही विधिवत आणि भव्य स्वरूपात झाली पाहिजे, भव्य स्वरूपातच झाली पाहिजे, जसं रायगडावरती होते.
नेरूळ पूर्व येथील शिवस्मारकावरून जे राजकारण तापलेलं आहे त्याच ठिकाणी आता सध्या मी उपस्थित आहे. नेमका या राजकारणामागचं कारण असं होतं की मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी मनसैनिकांसोबत इथं येऊन या शिवस्मारकाचं अनावरण केलं होतं. या अनावरणानंतर ज्याप्रमाणे राजकीय ठिणगी जी एक पेटली, त्या ठिणगीनंतर ज्याप्रमाणे हा राजकारण एका वेगळ्या वळणावर गेलं, त्यामध्ये देवा म्हात्रे यांची भूमिका नेमकी काय आहे? जेव्हा तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं तेव्हा देवा म्हात्रे यांनी जी उपस्थिती दर्शवली त्यानंतर जो वातावरण आहे ते अजूनही तापलं. पण या मागं या पूर्ण शिवस्मारकामध्ये त्यांची नेमकी काय भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी थेट देवा म्हात्रे आपल्यासोबत उपस्थित आहे. जे वादंग झालं या शिवस्मारकाला घेऊन आणि आज तुम्ही देखील त्या जेव्हा हे अनावरण झालं त्या ठिकाणी तुम्ही देखील उपस्थित होता, एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती. नेमका देवा म्हात्रे यांची स्टँड, यांची भूमिका काय आहे?
जय शिवराय. सर्वप्रथम आम्ही दोन हजार सोळा रोजी आम्ही आयुक्तांना पत्र वगैरे केलं होतं, तर या सर्कलला छत्रपती शिवाजी महाराज चौक हा नाव होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक नाव असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज नव्हती, मेघडंबरी तिथं होती. मेघडंबरी फक्त असल्यामुळे आणि लोकांची दिशाभूल होत होती. पत्रव्यवहार केल्यानंतर आम्ही महाराज इथं बसावे किंवा प्रतिमा बसावी यासाठी पाठपुरावा सातत्याने करत होतो. त्यानंतर अभिजित बांगर साहेबांनी चांगलं योगदान घेऊन आम्ही अभिजित साहेबांना भेटून पत्रव्यवहार केला आणि सांगितले की साहेब मूर्ती बसली पाहिजे. तर साहेबांनी पॉझिटिव्ह उत्तर देऊन आम्हाला आमच्या मागण्या मान्य केल्या आणि हे केलं. त्यानंतर जर महासभेमध्ये ठराव पास झाल्यानंतर मूर्ती बसवण्यासाठी तयार झाले. त्यानंतर जो सातत्याने पाठपुरावा आहे तो आमच्या माध्यमातून, आमचे शिवप्रेमी सर्वांच्या माध्यमातून हे कार्य घडत होते. कारण की आता हे चार महिने नव्हे तर याच्यासाठी नऊ वर्षाचा कालावधी लागलेला आहे. हा चार महिन्याचा काम नाही, हा नऊ वर्षाचा. आणि जे शिवप्रेमी आहेत त्यांच्या सर्वांच्या मेहनतीने हा महाराज इथे बसलेले आहेत. सर्वांचं योगदान आहे, सर्व पक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, नवी मुंबईतली सर्व जनता असतील, सर्वांचं आणि शिवप्रेमी महाराष्ट्रातले, नवी मुंबईतले सर्वांचं योगदान तेवढंच आहे. संजीव नाईक साहेब असतील आणि गणेश नाईक साहेब असतील आणि आणखी जे आपले राजा कसे बसतील याच्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा चालू होता. कला संचालन विभागाकडे, जिल्हा अधिकाऱ्यांकडे, आयुक्त साहेबांकडे आणि नितलं जिथे जाऊन क्ले मॉडेल बघण्यापासून आम्ही ते पाठपुरावा सातत्याने चालू होता. आणि आताच हे चार महिना अगोदर म्हणजे पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजता मूर्ती इथे बसवण्यात आली. त्यानंतर आम्ही सातत्याने सांगत होतो की मूर्तीची लवकरात लवकर प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे विधिवत आणि भव्य स्वरूपात, हीच आमची सातत्याने मागणी होती.
पण एवढा वेळ उद्घाटनाला का लागला तुमच्या अनुषंगाने? तुम्ही महापालिकेकडे याचा जाब विचारला नाही का?
आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, आम्ही आदरवड साहेबांना भेटलो, इथले सिटी इंजिनियर त्यांना भेटलो की सांगू की थोडंसं काम बाकी आहे आणि होऊन जाईल, होऊन जाईल. असे चार महिने होऊन गेले.
पण अमित ठाकरे येऊन आणि मनसैनिकांसोबत त्यांनी ज्याप्रमाणे अनावरण केला, ते म्हणतायत की महाराष्ट्राच्या अस्मितेचा कुठेतरी सन्मान राखण्यासाठी आम्ही हा शिवस्मारकाचं अनावरण केलं.
जेव्हा नेरूळमध्ये अमित ठाकरे साहेब आले होते, याच्या अगोदरही चार महिन्यामध्ये दोन वेळा येऊन गेले होते. त्या दिवशी जे आले होते तेव्हा अमित ठाकरे साहेबांना मी पण तिथं आलो. मी अमित ठाकरे साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही एक नागरिकांना एक चांगली साथ घ्यायला पाहिजे होती, तुम्ही आव्हान करायला पाहिजे जनतेला की आपल्याला भव्य स्मारक आता उभारलेला आहे, इथं विधिवत आणि प्राण प्रतिष्ठा ही भव्य स्वरूपात झाली पाहिजे. ही माझी मागणी होती, माझी ही रास्त मागणी होती. कारण की गजानन काळे साहेब त्याला मी सांगितलं, साहेब नागरिकांना तुम्ही आव्हान करायला पाहिजे, नागरिकांना तुम्ही सांगायला पाहिजे तर काय झालं काय नाही, कारण की राजा हा सर्वांचा आहे, माझ्या एकट्याचा नाहीये. जे शिवप्रेमींनी नऊ वर्षाची मेहनत घेतली त्याचा कुठेतरी आज फळ आज नवी मुंबईला जगाला दिसला पाहिजे होता. त्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. त्या दिवशी जो प्रकार झाला, माझी एकच भूमिका होती की तुम्ही नागरिकांना आव्हान करा, प्राण प्रतिष्ठा ही विधिवत आणि भव्य स्वरूपात झाली पाहिजे, भव्य स्वरूपातच झाली पाहिजे, जसं रायगडावरती होते. तर मग महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही साथ घ्यायला पाहिजे होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जेव्हा बोलते, कारण की ते महाराष्ट्राचा तुम्ही विचार करता ना, तुम्ही उद्या जर घटना घडली असती तुम्ही कपडा खेचवता, काय गाण झाला होता कपडा तुम्ही सांगता, जर उद्या काय हात फुटला असतं, काय झालं, राजाची विडंबना झाली असती, त्याला जिम्मेदार कोण? नेरूळमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाला, आज याच्यापेक्षा दुप्पट झाली असती, दंगली घडले असत्या. तुम्ही एक बाजू विचार करा, दुसरी बाजू पण विचार करा ना. तुम्ही उपोषण करू शकला असता, आंदोलन केलं असतं, बसले असते तुम्ही, आयुक्तांना भाग पाडला असतं, तुम्ही नेत्यांना भाग पाडला असतं येण्यासाठी, ते करू शकलं असतं. शिवप्रेमींना तुम्ही आव्हान करायला पाहिजे होते, ही माझी रास्त मागणी होती आणि ठाम मागणी होती. मी अमित ठाकरे साहेबांना आणि घाल साहेबांना तेच बोलत होतो, नागरिकांना तुम्ही आव्हान करा.
म्हणजे दोन दिवसांपूर्वी झालेला हा अनावरण कुठेतरी अयोग्य होता तुमच्या अनुसार, किंवा कुठेतरी स्टंटबाजी होती मनसेची?
शंभर टक्के स्टंटबाजी होती मनसेच्या या आता ठरू घेतलेल्या आता महानगरपालिकेची निवडणुकीची ही स्टंटबाजीच होती.
आता पुढची भूमिका देवा म्हात्रे यांची काय असणार आहे? कधीपर्यंत ही वाट बघणार आहेत तिथले जे स्थानिक आहेत, नागरिक आहेत या शिवस्मारकाची?
अ, माझी सर्व नागरिकांना विनंती आहे आणि सर्व जे पदाधिकारी असतील, सर्व विविध पक्षाचे आणि जे शिवप्रेमी आहेत, माझी एकच मागणी आहे का अ, नवी मुंबई बोला, ठाणा बोला, रायगड बोला, मध्ये त्याच्यामध्ये अ, मेघडंबरीमध्ये आपला राजा कसा बसलेला आहे, भव्य स्वरूपात झाली पाहिजे आणि सर्वांनी याला साथ द्या. त्यांनी मी कावा हे कावा त्याचं साथ नका. आपण सर्वजण मिळून भव्य अ, राजाची मिरवणूक कशी निघेल, भव्य स्वरूपात विधिवत कशी होईल, त्यासाठी आपण लक्ष दिलं पाहिजे. हा माझा जनतेला सर्वांना.
खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि यांचं जे शिवस्मारक आहे त्याचं अनावरण जे आहे ते कुठेतरी भव्य स्वरूपात झालं पाहिजे अशी मागणी देवा म्हात्रे यांची आहे. आणि मनसेकडून करण्यात आलेली जो अनावरण आहे तो फक्त पालिकेच्या निवडणुका या डोळ्यासमोर ठेवत कुठेतरी स्टंटबाजी करण्याचा आरोपही देवा म्हात्रे यांनी केला आहे. नवी मुंबईतून गंगासिंग राजपुरोहित, NavaRashtra डिजिटल.